खूप दिवसातनं फ्रेंड्स असं वातावरण बघायला भेटतो, बघू शकता. पाऊस नाही, काय नाही, एकदम शांत. आणि ते आमचं गावदेवी मंदिर आहे, मस्त लाईटिंग केलेली आहे. आणि आज दुसरा दिवस आहे नवरात्रीचा. तर आज मुलं मस्त गरबा खेळत असतील आणि आजचा वातावरण असं आहे, मस्त एकदम. मस्त गार अशी थंडी पडलेली आहे फ्रेंड्स. तर असं वाटलं चला तुमच्यावर थोडंसं शेअर करते. आणि पावसाने एवढी इकडे तिकडे वाट लावलेली आहे ना का भरपूर. आणि आज आमच्याकडे आज शांत वातावरण आहे पावसामुळे, तर रोज सतत पाऊस, सतत पाऊस. तुम्हाला रस्ता पण ओला दिसत असेल थोडा. आज जर सकाळपासून पाऊस नाही, थोडासा आलेला लगेच गेला. तर असं वाटलं चला अपडेट देते थोडीशी. आजचा वातावरण असा आहे बिना पावसाचा. आता उद्याचा कसा येईल काय सांगू नाही शकत, उद्या कसं आहे पावसाचं वातावरण तर. कारण पुण्या साईडला असं बघितलं ना खेडोपाडी तर खूपच. आणि आज मुंबईमध्ये जरा पाऊस शांत आहे.